मातीपासून पणत्या बनवण्यासाठी कारागिरांची लगबग. दसरा सण संपताच कुंभारवाड्यात दिवाळीची लगबग सुरू झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील कुंभार बांधव दिवसरात्र मेहनत घेऊन विविध पणत्या तयार करत आहेत. यासाठी लागणारी खास चिकणमाती शहरातील नारेगाव, टाकळी, आडगाव येथील तळ्यांमधून आणली जात आहे. ही माती प्रथम गाळून घेतली जाते. त्यात राख, शेण मिसळून ती 3 दिवस ठेवली जाते. त्यानंतर ती माती पायाने तुडवून तिचा गोळा तयार केला जातो. प्रत्येक कुंभार दररोज सुमारे 700 ते 800 पणत्या तयार करतो. पूर्वी माती मोफत मिळत होती, मात्र आता ट्रॅक्टर मातीसाठी 5 ते 10 हजार मोजावे लागतात. त्यातही अर्धी माती निकामी निघते. शहरांमध्ये भट्टी पेटवण्यासाठी शेजाऱ्यांचा आणि परिसरातील लोकांचा विरोध होत असल्याने कुंभार बांधवांना अडचणींना सामोरं जावं लागत आहे. सध्या इतर राज्यातूनही पणत्या आयात केल्या जातात. तसेच चीनमधून येणाऱ्या वस्तूंमुळे या पारंपरिक व्यवसायावर परिणाम झाल्याचं बोललं जात आहे. आम्ही पणत्या, जातं, वरवंटा अशा विविध वस्तू तयार करत आहोत, अशी माहिती कुंभार बांधव किशोर गोरखुदे यांनी दिली आहे.
माहिती आहे का, आता अगोदर जे चाक होतं जे आम्ही हातानं फिरवायचो, काठी घेऊन हातानं फिरवायचो, त्यावेळेसचे कारागीर बी थोडे चांगले होते. आणि आता काय माहिती आहे का, त्यावेळेसचे कारागीर आता राहिले नाही. आणि आता काय आहे, नवीन अत्याधुनिक प्रकारचे चाक निघले, इलेक्ट्रिक चाक निघले, त्याला आम्हाला सोपं झालं ते काम. त्याच्यामुळं काय, इलेक्ट्रिक चाकामुळं डबल काम होतं. आणि पहिली गोष्ट तर जे जुने कारागीर होते आता राहिलेले नाही आहे. आणि काय आहे, ह्या कामामध्ये मेहनत जास्त आहे, मेहनत जास्त असल्यामुळं त्याचा आम्हाला मोबदला मिळत नाही. त्याच्यामुळं काय आहे, जे युवा पिढी आहे ती हे कामामध्ये कोणी रुची करत नाही. आता जे कारागीर आहे ते जुनेच आहे. आणि काय होऊ लागलं, पर राज्यातून आपल्या महाराष्ट्रामध्ये माल येऊ लागला आणि ते माती लाल माती असल्यामुळं काय आहे, ती पसंती लोकांना येऊ लागली. त्याच्यामुळं थोडंसं आमच्यावर, आम्ही पण सरकारवर नाराजी आहे की काय सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. आता MP UPमध्ये पण काय सरकार त्यांना प्रोत्साहन देतं की तुम्ही मातीचे भांडी बनवा, कप बनवा, चूल बनवा, काहीतरी वेगवेगळं उपक्रम करते सरकार. पण तसं महाराष्ट्र सरकारला काही करत नाही आहे. आणि MP UPमध्ये काय माहिती का, सरकार कुंभार समाजाला चाक जे वितरण करते की तुम्ही चाका घ्या, तुम्ही काहीतरी उद्योग करा, आणि तेच उपक्रम आपल्या महाराष्ट्रामध्ये होत नाही. कारण की आम्हाला काहीतरी एक खंत वाटते की आमचा उपयोग फक्त कुंभार समाजाचा उपयोग फक्त हा मतापुरता होतो का, सरकारला हा प्रश्न आहे. कारण की मतापुरता होत असलं तर कारण समाजामध्ये आमचं नेतृत्व करणार कोण नाही आहे या आमच्या समाजामध्ये. त्याच्यामुळे थोडं आम्हाला एक खंत आहे की समाजानं आमचं थोडी तरी व्यथा ऐकून घ्यायला पाहिजे. कारण काय, ज्यावेळेस आम्ही ठीक आहे, काय आहे, 10% कारागीर आहे आणि ज्यावेळेस आम्ही मातीचं काम करतो त्यावेळेस आम्हाला भरपूर अडचणी येतात शहरामध्ये. पहिलं अडचण म्हणजे काय, ज्यावेळेस आम्ही मातीचे पंत्या बोळके दिवाळी करतो, आम्हाला वाटतं की प्रत्येकाच्या दारासमोर एक तो स्वस्तमध्ये दिवा लागला गेला पाहिजे, गरिबाच्या दारासमोर दिवा लागला गेला पाहिजे. पण काय आमची काही एक समस्या असते, ज्यावेळेस आम्ही आवा पेटतो शहरामध्ये की आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो की बाबा तुम्ही आवा पेटवू नका, धूर होतो, त्याच्यामुळं काय होतं, भांडणं होतात. आणि सरकारने त्या त्या गोष्टीकडे आम्हाला लक्ष दिलं पाहिजे की आम्हाला एक दुसरीकडे शहराच्या बाजूला किंवा MIDCमध्ये आम्हाला एक जागा दिली पाहिजे. त्यानुसार काय, जर जागा जर मिळाली, जर थोडं स्वातंत्र्य जर मिळालं तर युवा पिढी त्याच्यामध्ये घुसन, युवा पिढी या क्षेत्रामध्ये उतरन की काहीतरी त्यांना एक मार्गदर्शन मिळालं तर युवा पिढी याच्यामध्ये काहीतरी कार्य करतील.
कधीपासून आपण या व्यवसायामध्ये आहात आणि काय वाटतं या व्यवसायाबद्दल?
आता बस लहानपणापासून आम्ही याच्यातच आहे, याच्यामध्येच आहे लहानपणापासून आणि हेच कामं करते. आमचे आई वडील आम्ही हेच कामं करते, दुसरं काही येतच नाही आम्हाला याच्याशिवाय. आम्हाला शिक्षण नाही, काही नाही, आम्हाला सरकारचं काही हे बी नाही आहे आधार आम्हाला.
बरं, आपण लहानपणापासून हेच काम करता, तर आतापर्यंत हेच करता आले, त्याच्यामध्ये काही बदल झालेला आहे?
हां, नाही, बदल काही नाही झालेला. पहिला तरी चांगलं होतं, आता तर काही धंदा राहिलाच नाही.
कसं?
एक बिझनेस म्हणून करतो आम्ही, पण याच्यात काही आम्हाला मोबदला भेटत नाही. आमच्या लेकरायचे शिक्षण होत नाही, काही नाही, आम्ही याच्यातच राहतो.
कसं?
तर हे धंदा करतो आम्ही, दुसरं काही आमच्या लेकरांना बी काही वाढायला नाहीच आहे ना पुढं. खूप पहिल्यांदा आम्ही माती आणायचो, नदीतून आणायचो, फुकट भेटायची. आता विकत आणावं लागती. आता कोणी खंदू देत नाही, आता भेटत बी नाही माती. एक ट्रॅक्टर माती आणायला गेलं तर 5000 रुपये लागते. ती अर्धीच माती येते आमच्या कामामध्ये. सगळं मागे झाली. सरपण बी 600 रुपये क्विंटल सरपण भेटतं, आम्हाला काहीच पुरत नाही. आणि हे POP मध्ये तर काहीच पुरत नाही. आता हे POPचं कसं आहे, एक थोडंफार दिवाळी म्हणून करतो आम्ही. आम्हाला पहिल्यानं पुरायचं माती कामामध्ये.
काय नाव? काय नाव?
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.